बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Deglur.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहू शकता की आम्ही आज अ, देगलूर तालुक्यातील सोमूर, जे तेलंगणाच्या सीमेवर असलेला एक गाव आहे आणि ह्या गावामधले पांदन रस्त्याची काय अवस्था आहे, पांदन रस्ता असेल किंवा देगलूर ते सोमूर हे अ, दळणवळणाचा अ, रोड असेल, याची वाईट अवस्था आम्ही आज या ठिकाणी दाखवून देण्यासाठी उपस्थित झालो आहोत. आज आमच्यासोबत या ठिकाणी पांडू पाटील सोमूरकर आहेत, जे या ठिकाणी खूप तळमळीनं जनतेसेवटी आणि गोरगरीब लोकांसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये झटत असतात, कार्य करत असतात आणि लोकांच्या भविष्यासाठी आणि त्यांच्या विकासासाठी खूप मोठे प्रयत्न करतात. आज त्यांच्या स्वतःच्या गावामध्ये पांदन रस्ता कशा पद्धतीने दुरावस्था झालेली आहे ते दाखवून देणार आहोत. पांडू पाटील, आपण काय सांगणार आहोत, ही अवस्था केव्हापासून आणि ही केव्हा मंजूर झालेला आहे?
हे मंजूर होऊन एक दोन वर्ष झाले आणि या ठिकाणी फक्त एक दोन दिवस मला वाटते डोजर या ठिकाणी चालू केलेलं आहे, केलं होतं. हे वर्षाखालची गोष्ट आहे, एक वर्ष झालं. याला मातीकाम नाही, याला गिट्टीकाम नाही किंवा दबाई नाही, काहीच नाही. आणि दोन तीन बिलंसुद्धा या ठिकाणी उचलण्यात आले.
काम न करता बिल उचलण्यात आले.
हा, आता तसंच म्हणावं लागेल, थातूर मातूर.
थातूर मातूर कामाच्या अनुसार.
तर आता आम्हाला कोणाला टीका टिप्पणी करण्यापेक्षा आमच्या आम्हाला शेतीला जाण्यासाठी हा मुख्य रस्ता आहे. अतिशय हाल होत आहेत. सहा महिने तर आम्ही येत दगडावून चालता येत नव्हतं, आपटून पडण्यासारखी परिस्थिती या ठिकाणी काही लोक पडलेसुद्धा. तर हा रस्ता आम्हाला करून द्यावा, आमची एवढीच विनंती आहे. मी यासाठी आमदार साहेबांकडे, खासदार साहेबांकडे पाठपुरावा करणार आहे. जाऊन आम्ही भेटणार आहोत आणि आपल्याच हे ग्रामपंचायतीचं काम हा हो
जर नाही झाला पांदन रस्ता, याच्याकडे कोणी लक्ष नाही दिलं तर आपण काय करणार त्याच्यासमोर?
नाही दिलं तर मी उपोषण करणार आहे. आमरण उपोषण करेन पाणी न पिता.
मरेपर्यंत उपोषण करण्याची तयारी आहे माझी.
आपण या ठिकाणी पाहू शकता, आम आमच्यासोबत अ, पांडू पाटील सोमूरकर होते आणि त्यांनी आता आक्रमक भूमिका घेणार आहेत असं या ठिकाणी दिसून आलं. ही जर पांदन रस्ता लवकरात लवकर करून देण्यात नाही आला तर ते आमरण उपोषण करतील असं त्यांनी या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. आणि आपण पाहू शकता, सोमूरच नव्हे पूर्ण देगलूर तालुक्यातील अनेक गावामध्ये अशाच पद्धतीची अवस्था पांदन रस्त्याची विस्कळीत झालेली आहे. प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्यांसाठी मातोश्री पांदन रस्ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये मंजूर झालेले होते, परंतु त्याची थातूरमातूर करून काही गुत्तेदारांनी नुसते बिलं उचलण्याचं काम केलेलं आहे आणि कुठेही पूर्तता कामाची झालेली नसलेलं चित्र आम्हाला आम्ही आपल्याला वेळोवेळी एन सी एन टी व्हीच्या माध्यमातून दाखवून देणार आहोत. आणि आज आम्ही आपल्याला सोमूर या गावातील अवस्था दाखवून दिलेली आहे. कॅमेरामॅन लुमानदेसोबत मी साक पडेल, N C N news T V Deglur.